ठाण्यातून एक खळबळजनक बातमी समोर येते. ठाणे येथील गृहरक्षक दलात कर्तव्य बजावणाऱ्या एका महिलेनं दोन वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांविरोधात गंभीर स्वरूपाची तक्रार दाखल केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. दोन एसीपी अधिकाऱ्यांविरोधात बलात्काराचा गुन्हा नोंदवावा अशी मागणी करत पीडित महिलेनं महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक यांच्याकडे लेखी तक्रार सादर केली आहे. सदर तक्रार अर्जामध्ये भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस मधील कलम चौसष्ट दोन, सत्तर, एकशे तेवीस आणि तीन पाच अंतर्गत एफ आय आर नोंदवावी अशी स्पष्ट मागणी करण्यात आली. तक्रारदार महिलेनं दोन हजार चौदाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या ललिता कुमारी विरुद्ध उत्तर प्रदेश सरकार या ऐतिहासिक निकालाचा संदर्भ देत गुन्ह्याची प्राथमिक माहिती मिळाल्यास एफ आय आर नोंदवणं हे बंधनकारक असल्याचं नमूद केलंय. मात्र इतका गंभीर आरोप असूनही अद्याप एफ आय आर नोंदवण्यात आला नसल्याचा दावा तक्रारदार महिलेनं केलाय. आरोपी उच्चपदस्थ पोलीस अधिकारी असल्यामुळे न्यायप्रक्रियेत अडथळे येत असल्याचा आरोपही तक्रारीत करण्यात आलाय. या प्रकरणामुळे राज्य पोलीस यंत्रणा आणि प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्न उपस्थित झालेत. आता या तक्रारीवर राज्य सरकार आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कोणती कारवाई केली जाते का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
अजित पवारचे आणि बीजेपी वाल्यांवरती पण यांनी खोटे गुन्हे दाखल केले. हा ज्याला पटेल त्याला हा खोटा गुन्हा दाखल करतो, कारण की याचं कोणी काय करू शकत नाही. हा एकनाथ शिंदेचा माणूस आहे, हा श्रीकांत शिंदे खासदार आहेत ना, हा त्यांचा माणूस आहे. आणि आता मला मारून पण टाकतील तरी कोणी नाही काय करणार, कारण की इथं सध्या एकनाथ शिंदे मंत्री आहेत हा. पण मी एकच सांगते आपल्या मुली
बरं, पण मध्यंतरी हे प्रकरण घेऊन तुम्ही करुणा मुंडे आणि सुषमा अंधारेंकडे पण गेला होता, त्यांनी काय जबाब दिला तुम्हाला?
सर्वांकडे गेले, सर्वांकडे एकच महिला आहे करुणाताई, मला न्याय दे देतात, काही ना काही असो आधार तरी देतात. पण आता मी कोणाकडे काही नाही, जे ज्याला मला न्याय द्यायचा असेल तो समोर येईल आणि मला न्याय देईल.
सुषमा अंधारे काय म्हणाले?
त्यांनी पण काही नाही बोलले, आपण करू, कायदेशीर लढू. त्यांनी वकील दिलाय, कायदेशीर करू. हे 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 हा उत्तम कोळेकर, हा इंद्रजित कारले
कोळेकर आणि एक बाबरे.
कोळेकर रिटायर झालेत ना?
नाही.
अभी उसको बोलना, अभी उसको बोलना,
नाही, तो आहे.
आणि माझ्यावरती खंडणीचा गुन्हा टाकणारा हा हा श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे साहेबांचा खास माणूस.
बोलना उसको.
अरे शून्य.
माघारी केस का घेत नाही, तेवढ्यावर पण थांबले नाही. मग त्यानंतर त्यांनी अख्ख्या ठाणे जिल्ह्यामध्ये ही बदनामी चालू केली माझी. हे कुठल्या तरी एका महिलेचा फोटो वापरलाय, हा हा फोटो वापरलाय.
म्हणजे ए आयचा वापर करून त्याने केला तो.
आणि आता तर मध्यंतर देवेंद्र फडणवीस साहेब बोलले, Facebook वर जर कुठल्या महिलेची बदनामी करत असेल तर त्याला सोडणार नाही. तर देवेंद्र फडणवीस साहेब हे करतील का? माझ्या ग्रुपवरती अशी बदनामी करून माझी टाकली. अशी जर अशी जर मा-, एका महिलेची बदनामी करत असेल तर मला ना इलाजाने यांच्या डिपार्टमेंटची वरती खंडणीची केस माझ्यावरती टाकली. ठीक आहे, मा-, माझ्यावरती केलं असतं मला काही नसतं वाटलं. अरे माझ्या मुलीचं करिअर खराब करून तिला आरोपी बनवून टाकलं. म्हणजे याला एवढा अधिकार कुणी दिला? कुणी दिला याला एवढा अधिकार? आज एक हिंदवा महिला रस्त्यावर उतरली तर ती काय करू शकते हे याला आता कळेल. सत्तावीस एप्रिलला साखरपुडा होता, तिला आरोपी बनवलं यांनी. एकनाथ देवेंद्र फडणवीस साहेब यांना हे करतील का? का मी एक विधवा महिला आहे, मी न्यायासाठी वर्षभर झाली तरसते, पण मला न्याय कुणीच दिला नाही. का? हा श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदेचा माणूस आहे आणि या दोघांच्या दोघांच्या हाता यांनीच वाचवले, त्या दोघांवरती यांनी केलेले आहे. माध्यमात मी सांगणार आहे, नाही तर मी आझाद मैदानावर मी आमरण उपोषणला बसणार आहे.
ताई, कधीपासून हे प्रकरण सुरू झालं?
आता वर्ष झालं आता ह्या प्रकरणाला.
आणि आपण कोणाकोणाचे दरवाजे ठोठावले?
सर्वांचे जेवढे पॉलिटिक्स वाले होते, एकनाथ शिंदे साहेबांपाशी पण गेली, सर्वांपाशी गेली, मला कुणीच न्याय नाही दिला.